रामकृष्ण हरी माऊली. चला, लाईव्हला लाईक करा. 5 जणांची वॉचिंग. रामकृष्ण हरी माऊली. माऊली, लाईव्हला लाईक करा. लाईव्हला लाईक करा करा माऊली. आणि लाईव्ह व्यवस्थित दिसत आहे का हे नक्कीच सांगा मला, का बफरिंग होत आहे? प्रॉब्लेम सॉल्व्ह केलेला आहे. काल तुमच्यासाठी जाऊन प्रॉब्लेम कस्टमर केअरला भांडून प्रॉब्लेम सॉल्व्ह करून घेतलोय. त्यामुळे मला नक्की सांगा, लाईव्हला प्रॉब्लेम आहे का बफरिंग वाला आहे? माऊली, लाईव्हला लाईक करा. चला, 6 जणांची वॉचिंग, 0 0 लाईक.
सहा जणांची वॉचिंग आहे माऊली. माऊली, लाईव्हला लाईक करा. सासवडमध्ये कोण आहे का? सासवडमधनं कोण आहे का आता लाईव्हला ना माझ्या? ज्ञानोबा महाराज, ज्ञानेश्वर महाराजांची पालखी आली का सासवडमध्ये? लाईव्हला कोण असेल तर नक्कीच सांगा मला. तुकाराम महाराजांची, ज्ञानेश्वर महाराजांची पालखी सासवडमध्ये आली का? सात जणांची वॉचिंग. सासवडमधनं कोण आहे का लाईव्हला आपल्या? माऊली, लाईव्हला कोण सासवडमधनं आहे का? सासवडमध्ये नसेल तर कमेंट करा माऊली आपल्या लाईव्हला. ज्ञानेश्वर महाराजांची पालखी आज सासवडमध्ये आहे, आली का अजून यायची आहे सासवडमध्ये? नक्कीच कमेंट करून सांगा. रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी माऊली, लाईव्हला लाईक करा. सात जणांची वॉचिंग आहे, एक बी कमेंट नाही आणि लाईक बी नाही आहे. पाच जणांची वॉचिंग. पाच जणांची वॉचिंग आहे माऊली, लाईव्हला लाईक करा. चार जणांची वॉचिंग. रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी.
हे धरा साहेब.
काय काय मला?
आणि तुमच्याकडे हे घ्या बिरी.
सहा जणांची वॉचिंग. लाईव्हला लाईक करा माऊली.
आता सिद्धेश्वर सोडला. रोज काम आहे मला. माणसाला इमानदारीनं काम, इमानदारी पैसा एवढंच पाहिजे. बाकी काय जीवनात किती काय केलं तर तेवढं कमीच आहे आणि किती जास्त केलं तर कमीच आहे. काय नाही.
नऊ जणांची वॉचिंग, झिरो लाईक.
काय ना?
ऑनलाईन गेम काय आहे?
गेम नाही, गेम खेळत नाही.
मग काय करतो?
युट्यूबवर आहे हो. युट्यूबला आहे लाईव्हला. लाईव्हला आहे.
काय आहे?
युट्यूबवर लाईव्ह आला आहे.
म्हणजे तू व्हिडिओ सोडतोस होय? काय म्हणून सोडतोस?
आपले Lockdown Comedy वर हे असतात. आता आपले वारी विशेष. आता वारी चालू आहे ना.
दाखवू?
काय?
ती व्हिडिओ खूप पाठवलं, कुठला आहे त्याचा?
माझा नंबर आहे.
नाही, नंबरावर येते होय ते.
हा नंबर इंस्टाग्राम आहे तुमचा?
आहे की.
इंस्टाग्राम ID open करा, सांगतो तुम्हाला. त्याच्यावर लिंक देतो. त्याच्यावर त्याच्यावर लिंक देतो.
बरं, 2 मिनिट, 2 मिनिट.
रामकृष्ण हरी. सहा जणांची वॉचिंग, 0 लाईक. माऊली, माऊली लाईव्हला लाईक करा. सात जणांची वॉचिंग.
मारू? मारलाय ना? उद्या लगेच जातो. ते कशाला मारू?
माऊली लाईव्हला लाईक करा. आठ जणांची वॉचिंग. माऊली लाईव्हला लाईक करा. लाईव्हला कोणी नाही का लाईक नाही आहे, कमेंट करा.
कसं घेतलं?
चंद्रभागेच्या तीरी विठ्ठल विठ्ठल जय हरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी.
एकदा काय बोलतोय? ठीक असेल तर राहू दे.
नऊ जणांची वॉचिंग.
आत्ता जेव्हा बसला बघा.
लय वेळ.
लय वेळ रोज होतोय बाबा.
सात जणांची वॉचिंग आहे लाईव्ह. सहा जणांची वॉचिंग. माऊली, लाईव्हला लाईक करा, लाईव्हला कमेंट करा. पालखी आज सासवडमध्ये पोचली का अजून पोचायची आहे? कमेंटमध्ये सांगा. सासवडमध्ये कोण आहे? तीन जणांची वॉचिंग. 5 मिनिट आणि.
रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी. सहा जण, चार जणांची, तीन जणांची वॉचिंग. लाईव्हला लाईक करा, लाईव्हला शेअर करा. कालच्यापासून एक फ्रॉडचं सांगावलोय. आता 10 जण या. 10 जणांना अनेक माझ्या संगट मजा झाली ती, माझ्या संगट फ्रॉड होता ते सांगतो. 10 जण चला या, 10 जण या, 10 पटकन. 10 जणांची वॉचिंग दाखवू दे, लगेच ते फ्रॉड सांगतो. आता माझ्या संगट एकदा झालता फ्रॉड, माझ्या संगट फ्रॉड करायला गेलेत, पण इतकं शिवा खाल्ले ते ते सांगू नका. आणि त्यांच्याकडे माहिती कशी येते ती सुद्धा सांगतो तुम्हाला. एअरटेलवाल्याने एक स्कीम भारी काढल्या, ब्लॉक नंबर एक सिम. एअरटेलवाल्याने जबरदस्त स्कीम काढल्या. काळजी स्वरूप त्यानं. दोन जणांची वॉचिंग. लाईव्हला लाईक करा माऊली, माऊली लाईव्हला लाईक करा. तीन जणांची वॉचिंग. तीन जणांची वॉचिंग. माऊली लाईव्हला लाईक करा, माऊली लाईव्हला शेअर करा, कमेंट करा माऊली. रामकृष्ण हरी माऊली, माऊली रामकृष्ण हरी. काळजी स्वरूप. चार जणांची वॉचिंग. चार जणांची वॉचिंग. लाईव्हला लाईक करा माऊली. एक जणांची वॉचिंग.
आज संध्याकाळी 6:45ला लाईव्ह होतोय 100% आज संध्याकाळी 6:45ला लाईव्ह आहे माऊली. 6:45 ते 7 या दरम्यान संध्याकाळी 100% लाईव्हला येतोय. 2 दिवस झाले लाईव्हला येत नाही आहे, कारण की नेट प्रॉब्लेम असल्यामुळे, नेटवर्क प्रॉब्लेममुळं येऊ शकलो नाही संध्याकाळी. पण आज संध्याकाळी 100% येतो. नेटवर्क प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेला आहे. थोडासा वीक प्रॉब्लेम वाटतोय, तोही आज संध्याकाळी सॉल्व्ह होऊन जाईल, त्यामुळे टेन्शन नाही. आज संध्याकाळी 6, 6:45ला लाईव्हला आहे आणि सर्वांची उपस्थित अपेक्षित. सर्वजण लाईव्हला या संध्याकाळी 6ला, 6:30, 6ला नाही, संध्याकाळी 6:45 वाजता. 6:45 ते 7 ह्या दरम्यान कधी बी लाईव्हला येऊ शकतो. 7 वाजेपासून कधी बी लाईव्हला येईल संध्याकाळचे, त्यामुळे या सर्वजण लाईव्हला. सर्व माऊलींनी रिक्वेस्ट आहे, संध्याकाळी 7ला, 6:45 वाजता लाईव्हला येणार आहे. लाईव्हला लाईक केल्याबद्दल धन्यवाद. लाईक केले कोण, कमेंट करा मित्रांनो. चार जणांची वॉचिंग आहे, एक लाईक आहे. दोन जणांची वॉचिंग, वन लाईक. लाईव्हला लाईक करा माऊली. रामकृष्ण हरी माऊली. One like, one watching. बरं चला, बाय माऊली. संध्याकाळी 6, 6:45ला लाईव्हला येतो. बाय. 6, 6:45 वाजता लाईव्हला येतो. सगळं सर्वजण या 6:45ला.